Achalpur येथील ब्रिटिशकालीन शकुंतला रेल्वे कधी सुरू होणार असा प्रश्न अचलपूर ते murtijapur वासियांना पडलेला आहे. याआधी संसदेत माजी खासदार अनंत गुढे, माजी खासदार aanandraoadsul व माजी खासदार navneet_rana यांनी सुद्धा प्रश्न उचलले, तरी सुद्धा शकुंतला रेल्वे सुरू करण्यात आली नाही. आमदार बच्चू कडू यांनी सुद्धा शकुंतला रेल्वे सुरू करण्यासाठी प्रयत्न केले असता त्यांना सुद्धा यश आले नाही. आता फिनले मिल कधी सुरू होणार, achalpur कधी जिल्हा होणार असा प्रश्न आता नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे.
ब्रिटिशकालीन शकुंतला रेल्वे ही रेल गोरगरीब शेतकरी शेतमजुरांची गाडी मागील सात वर्षापासून बंद झालेली आहे. ही रेल्वे अचलपूरपासून तर murtijapurपर्यंत प्रवास करत होती. यामध्ये हजारो नागरिक प्रवास करीत होते. आज याचे अवशेष, या रेल्वे स्टेशनचे अवशेष आपल्याला दिसत आहे. ब्रॉडगेज होण्यासाठी कित्येकदा सत्याग्रह झाला, प्रयत्न झाले, परंतु ही रेल्वे अद्यापही ब्रॉडगेज झाली नाही. माजी खासदार navneet_rana यांनी सुद्धा ही रेल्वे ब्रॉडगेज होण्यासाठी प्रयत्न केले. चारशे पन्नास कोटीचा बजेट हा मंजूर झाला होता. या रेल्वेला ब्रिटिशांकडून सोडवण्यात आलं आणि ही रेल्वे ब्रॉडगेज करण्यासाठी केंद्र शासन व राज्य शासन या दोघांचा पन्नास टक्के वाटा जरुरी आहे. परंतु केंद्र शासन वाटा द्यायला तयार आहे, राज्य शासनाने आत्तापर्यंतही हा पन्नास टक्केचा वाटा दिला नाही. वारंवार घोषणा होतात, आश्वासन होतात, परंतु ही रेल्वे बॉ-, ब्रॉडगेज केव्हा होणार हा प्रश्न येथील नागरिकांना पडलेला आहे. येथूनच achalpur जिल्ह्याची मागणी कित्येक वर्षापासून होत आहे, परंतु achalpur जिल्हा केव्हा होणार? जेव्हा इथे रेल्वेच नाही तर जिल्ह्याचं महत्त्व काय? हा आदिवासी जिल्हा म्हणून घोषित करावा या प्रकारची मागणीसुद्धा कित्येकदा उचलल्या गेली. येथूनच फिनले मिल आहे. फिनले मिल ही बंद झाली असून आज आपण बघू शकता की या फिनले मिलची चिमणी इथून दिसत आहे. येथे स्पिनिंग सेक्शनसुद्धा बंद झालेलं आहे. फिनले मिलमध्ये अडीचशे यार्न होते आणि यावर धाग्याची निर्मिती होत होती. शेतकऱ्यांना, शेतमजुरांना कुठेतरी आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ही रेल्वे जर सुरू झाली तर शेतकऱ्यांचा माल हा मोठ्या शहरामध्ये पोहोचू शकणार. ही रेल्वे जर नरखेडला जोडली तर दिल्ली मार्ग, त्याचप्रकारे ही रेल्वे बैतूलला जोडली तरीसुद्धा हा मार्ग बनू शकतो.